आयुष्यमान कार्ड हरवल्यास मोफत उपचार होणार? सध्याच्या काळात प्रत्येकजण आपले आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी करतात, जेणेकरून भविष्यात एखादा आजार झाल्यास त्यासाठी आधीच हेल्थ इन्शुरन्स काढला जातो. हा इन्शुरन्स प्रत्येकजण आपापल्याला परवडलेल्या किमतीत काढतो. अशातच सरकारने खास करून आर्थिक रूपात असक्षम असणाऱ्या वर्गासाठी आयुष्यमान भारत योजना सुरू केली आहे. पंतप्रधान आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत 5 लाख रुपयापर्यंतचे उपचार मोफत केले जातात. यासाठी आयुष्यमान कार्ड तयार करावं लागते. अशातच आयुष्यमान कार्ड तयार केल्यानंतर हरवल्यास आणि उपचार घ्यायचे असतील तर ते मोफत कार्ड होऊ शकतात का, याबद्दलचे पुढचे सविस्तर जाणून घेऊया. आयुष्यमान कार्डाच्या मदतीने उपचार. आयुष्यमान कार्ड, तुमचे आयुष्यमान कार्ड हरवले असल्यास टेन्शन घेऊ नका. तुम्ही कार्डाशिवायही मोफत उपचार घेऊ शकता. यासाठी आयुष्यमान मित्र हेल्प डेस्कला जाऊन भेटा. तिथे आयुष्यमान योजनेअंतर्गत नियमाबद्दल माहिती सांगितली जाईल. याशिवाय कार्ड हरवल्याची तक्रारही करता येईल. यावेळी आयुष्यमान मित्र डेस्कवरील व्यक्तीला तुमचा मोबाईल क्रमांक सांगा, जो आयुष्यमान कार्डला लिंक आहे. तुमच्या क्रमांकाच्या मदतीने तुमची ओळख देखील पडताळणी केली जाईल. त्यानंतर मोफत उपचार होऊ शकतात. रुग्णालयाने उपचारासाठी नकार दिल्यास, आयुष्यमान कार्ड हरवल्यानंतर रुग्णालयाने मोफत उपचार करण्यास नकार दिल्यास त्याची तक्रार करू शकता. हेल्पलाईन क्रमांक 14555वर संपर्क साधून या ठिकाणी तक्रार नोंदवू शकता. पंतप्रधान आयुष्यमान भारत योजनेच्या अधिकृत वेबसाईटसाठी तक्रार दाखल करू शकता.